Shri Swami Samarth. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार स्वामी भक्तांनो. स्वामी भक्तांनो, स्वामी तुम्हाला काही सांगू इच्छित आहे. कृपया हा संदेश पूर्णपणे ऐका, असे स्वामींची आज्ञा आहे. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, मला माहीत आहे सध्या तू निराश आहे, काही तुझ्या मनासारखं घडत नाही, पण घाबरायचे काही कारण नाही. लवकरच तुझे जीवन पुढे स्तरावर जाणार आहे. दुसऱ्यात अडकलेले काम पूर्ण होणार आहे. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असं टाईप करायला विसरू नका. असा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे. शांतपणे ऐकावे. जे पेराल तेच उगवणार. दुसऱ्या याला जाणून बुजून शारीरिक, मानसिक, आर्थिक प्रकारचे दुःख देणारी व्यक्ती ही आज जरी सुखी दिसत असले तरी आयुष्यात पुढे मात्र आज केलेल्या प्रत्येक कर्माचे फळ हे भोगावे लागेल. कारण निसर्गाचा नियम आहे, जे पेराल तेच उगवणार आहे. आणि आज कर्माचा सिद्धांत आहे, जपून टाका पाऊल जेथे प्रत्येक वाटा आपले नसते. जपून ठेव विश्वास जेथे प्रत्येक माणूस आपला नसतो. जपून हे निर्णय जेथे प्रत्येक पर्याय आपला नसतो. जे भांड्यावर अधिक क्षमा मागतात त्यांची चूक असते, म्हणून नव्हे तर त्यांना आपल्या माणसांची पर्वा नसते. म्हणून जे तुम्हाला मदत करायला पुढे सरकतात ते तुमचे काही देणे लागतात. वरून नव्हे तर ते तुम्हाला आपल्या मनात. म्हणून जो ज्ञानी असतो त्याला समजावतात येत, जो अल्प अज्ञानी असतो त्यालाही समजवतात. जो अज्ञानी असतो एक वेळ त्यालाही समजतंय. पण जे एके कोरी गर्विष्ठ आणि माझा शब्द खरा असं म्हणणार असतो त्याला काही समजू शकत नाही.
आणि फक्त येणारी वेळ समजू शकते. जर का तुम्ही सहमत असाल तर हो, बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. अचानक झालेल्या संकटाने होणारा गैरसमज, वादविवाद यामुळे नाती तुटतात, विस्कटतात. पण जिथे प्रेम, माया, आपुलकी, जिव्हाळा असतो तेथे या संकटांना खूप वेळ टिकवता येत नाही. आणि जिथे या गोष्टी नसतात तेथे कोणीही कितीही प्रयत्न केले तरी तुटलेला धागा जोडता येत नाही. येणारी संकटं तुमची हात आणि हिंमत किती बळकावट आहे हे बघायला येतात. मग जो माणूस आपल्या माणसाला हात जोडत नाही आणि संकटात हिंमत हरकत नाही त्याला संकटे काय हरवतील? तो माणूस जर अजिंक्य आहे. शरीरात एखादा आजार झाला की आपल्या उपचारासाठी डॉक्टराकडे जातो आणि जेव्हा जीवाला वेदना, त्रास, अडथळे, संकटे इत्यादी असतात तेव्हा तो डॉक्टरांकडे जात नाही, तर त्याऐवजी तो यज्ञ, तप, पूजा, हवन इत्यादी करतो आणि मंदिरात, चर्चमध्ये, गुरुद्वारामध्ये देवाकडे जातो, म्हणजेच देवाचे स्मरण करतो. यावरून हे सिद्ध होते की आत्मा आणि शरीर या दोन भिन्न गोष्टी आहेत आणि त्यावर उपचार करणारे लोकही वेगळे भिन्न आहे. जर का तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर होय, स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. धंद्यावंत ठराल. कुठेतरी कर्माची भीती असतेच, नाही तर गंगेवर एवढी गर्दी का? ज्याला कर्म समजते त्याला धर्म समजत नाही. शरीराने पापे होत नाही, विचार करत नाही आणि गंगा समजत नाही. फक्त शरीर धुतो. बोलण्याच्या भावनेतून शब्दांचे महत्त्व दिसून येते, नाहीतर दारावरही स्वागत आहे असे दिसून येते, लिहिलेले असते. म्हणून घर बदलतो, कपडे बदलतो, नातेसंबंध बदलतो, मित्र बदलतो, पण तरीही तो स्वतःला बदलत नाही. वरून नेहमी चिंतेत राहतो, धोतर चेहऱ्यावर असते आणि माणूस आरसा साफ करत राहतो. देव म्हणतो, मी कोणाचेही नशीब घडवत नाही, प्रत्येकजण स्वतःचे नशीब स्वतः बनवतो. आज तुम्ही जे करत आहात. श्री स्वामी समर्थ.